तिसरं वर्ष आहे, 400 झाड आहेत, 800च्या आसपास कॅरेट निघतील टोटल.
बर.
पण आपली सरासरी तिथं आल्यानंतर 144 रुपये मला सरासरी पडली नाशिकच्या मार्केट.
120 रुपये मागितली होती, 144 पडली.
हो.
मग चांगली गोष्ट आहे ना, आपलं वाढ झाली ना.
हो, नाही नाही, फार छान. आणि फर्स्ट टाइम मी आलो मार्केटला, पण फार छान.
दौंड. हा
हो.
हा
पण आणि महत्वाचं म्हणजे मी आलो ना, समजा आपला माला पण क्वालिटी व्यवस्थित आहे.
हा
समजा त्यांना भाऊंना बोललो ना मी जे लिलावलं होते त्यावेळेस, तर ते म्हणजे तुमचं तोंड बघून नाही मी मार्केट बिलकुल नाही करणार, तुम्ही पहिल्यांदा आले म्हणून.
हा. बर.
ती फार गोष्ट मला आवडली. तुमचा माल कसं आहे त्यानुसारच तुम्ही, तुमची सांगायची गरज नाही, थांबायची गरज नाही म्हणे.
<laughs> पहिली गोष्ट, आमच्या त्या लॉटमध्ये कुणाची नावं नसतात आणि आम्हाला माहिती नसतं.
फार. हो हो
तुम्ही जरी भेटला तरी तुमचा लॉट आहे का, त्यामुळे विक्री व्यवस्था ही नक्कीच आपल्याला पटेल अशीच आहे.
हो हो
तोंड बघून माल विकणं ही पद्धत आपण गेले कधीच 30-40 वर्षात केलेलं नाही.
हो हो
हा, तर एकंदरीत तुम्हाला मार्केट चांगलं वाटलं.
हो, नाही फार छान, फार छान.
बर.
म्हणजे मी आता जागेवरच आणि इतका मोठा फरक म्हणजे 2-3 एक रुपये समजा वरचे 4 रुपये सोडून द्या कॅरेट माग की ट्रॅव्हलिंगचा खर्च येईल, पण त्या व्यतिरिक्त खूप छान.
हो.
म्हणजे तुम्ही जे केलं ना, एक शेतकऱ्याला खरंच न्याय देऊ राहिले तुम्ही.
हम्म. पहिली गोष्ट, आपण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून ही पिढी आपण अनेक वर्ष चालवतोय.
नाही नाही, फार सर खरंच शेतकऱ्याला खरंच न्याय भेटू राहिला.
हा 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 हा
कारण जे मालाचं मोल जे आहे ना, आणि मी व्हिडिओ पण बघतोय तुमचे रेटचा तुम्ही अंदाज सांगताय त्यानुसारच मी म्हणजे पहिली तोडणीच केली होती आता,
हा हा. हो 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 हो.
आणि ते पण डेली अपडेट तुमचा आता कालचा व्हिडिओ पण बघितला मी.
गाव कुठलं म्हणले आपलं?
म्हणजे कोपरगाव पडेगाव.
पडेगाव.
हो, आता तुमचा ते 211 वाला राहत्याचा तुम्ही ते बाग तो पण व्हिडिओ बघितला मी.
अच्छा. बर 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 बर. काय नाव म्हणले आपलं?
सोमनाथ ती पाहिले.
सोमनाथ पाहिले. एकंदरीत तुमचा अनुभव आमच्या मार्केटमध्ये आज पहिलाच होता.
हो हो हो
अच्छा, ठीक आहे. याच्या अगोदर तुम्ही जागेवरती किंवा इतर मार्केटला नेत असाल.
हो हो हो, बरोबर.
ठीक आहे. पण आता टॉप क्वालिटी असेल तर नेहमीच आता आपण सांगतो की पुण्याचं मार्केट तर चांगलंच, पण त्या कळवाल अनेक मार्केट आहेत, पण पुण्याच्या मार्केटमध्ये आज 200, 250, 200, 225 रुपयाचे पण रेट ॲव्हरेज निघायला लागले.
हं.
पण पहिली गोष्ट ती क्वालिटी ती त्या लेवलवर जर असेल तर नक्कीच पुन्हा त्या अजून 10-20 रुपये तुम्हाला वाढून देणार आहे.
अरे वा. हा
पण जर मीडियम मध्ये असताना पुणे, नाशिक आणि इंदापूर हे सेमच चालतात, पण तरी तुम्ही आज नाशिकमध्ये तुमची 20 रुपये वाढ झाली, तुम्ही खूप समाधानी आहात, मला बरं वाटतं.
हा. हो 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 हो.
हम्म.
नाही नाही, फार म्हणजे 20 रुपये सर म्हणजे थोडे कॅरेट मागे 400 रुपये म्हणजे खूप मोठा फरक आहे सर.
हो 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 हो.
आणि जागेवरचं रिजेक्शन सुद्धा जास्त तयार आहे, निघतं ना?
हो हो.
हा
रिजेक्शन म्हणजे मागच्या समजा 80 दिले ना, मी मागच्या वर्षी 80 कॅरेट दिलेले होते, तर जागेवरती त्यांनी 16 कॅरेट रिजेक्शन काढलेलं होतं.
हा. किती कॅरेटला?
ते पण 80ला 16 कॅरेट रिजेक्शन काढलेलं होतं. ते पण मी ऍक्च्युअली मी नव्हतो आलो मार्केटला.
बर बर
म्हणजे मागच्या वर्षी मी मार्केटला एक आपले म्हणजे जोडीदार होते ना, त्यांच्या मार्फत तिकडं फळं पाठवले होते. तर मग त्यांनी 200 रुपये ना ते 16 दोन 3,500 रुपये देतात थोडक्यात
बर.
ते 16 कॅरेटचे, आणि ते आपले मार्केट टाकलेले होते. त्यामुळे मी मार्केटला म्हणजे व्हिडिओ वगैरे सबस्क्राईब केलेले आहे, पण बघितले तर
अच्छा, मागच्या वर्षी तुम्ही जागेवर देऊन आमच्याकडे रिजेक्शन टाकलं होतं.
हा, तर ते 3,500 जे
हा,
ते आपल्या मार्केटला 14,000 रुपये झाले.
शाबास. म्हणजे ज्या ज्या रिजेक्शनचं 3,500 रुपये ते देताना तिथं 14,000 रुपये, म्हणजे तुम्हाला 10-11 हजार रुपयाची वाढ झाली.
16 कॅरेट वाढ झाली.
म्हणजे जर रिजेक्शन मध्ये वाढतोय तर चांगल्यामध्ये तर 100% मार्केटला पैसा वाढतोय.
त्यामुळे आणि मी मागच्या वेळेस मार्केट नेमकं आलो नव्हतं, गाडी भरपूर घरची होती, पण मग जोडीदार होते त्यांना पाठवलं, त्यांचा जास्त माल होता, ते म्हणे माल तिकडे जायचं म्हणलं जा मग घेऊन, आपले 15-16 कॅरेट तेवढं घेऊन जा म्हणतं.
बर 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 बर. हा,
मग आता आल्यानंतर लक्षात वस्तुस्थिती समोर आल्यानंतर एकदम फार छान आहे.
खूप बरं वाटलं तुम्ही आठवणीने मला त्याचा अभिप्राय देण्यासाठी फोन केला. खरं तर अशा शेतकऱ्यांनी अभिप्राय इतरांनाही दिले पाहिजेत आणि आपली होणारी लूट आहे, कारण आपण शेतकऱ्यांची मुलं आहोत.
हो हो हो.
शेतकऱ्यांना कुठंतरी जागृत करणारा कोणतरी माणूस पाहिजे, म्हणून माझा थोडासा खारीचा वाटा नक्कीच आहे.
बरोबर. हो
पण तुमची सुद्धा जबाबदारी आहे की तुम्ही एक जणांनी कमीत कमी 10 लोकांना तरी जागृत केलं पाहिजे.
हो, बरोबर आहे सर.
10 लोकांना जागृत यासाठी करा की भले माल नका पाठवू, पण हे युट्यूब चॅनलला जॉईन व्हा, सद्यस्थिती पहा, जागेवरती ज्या काही घडामोडी चालल्यात ते पहा, इतर मार्केटच्या पहा, मग आमचे 3 मार्केट तपासा.
हो हो हो. नाही, बरोबर आहे. आणि तुम्ही जो अंदाज सांगताय ना, तो 10 तारखेनंतर प्लस होईल अजून, त्यानुसार प्रत्येक अपडेट जे घेताय ना त्यानुसार भरपूर म्हणजे सुधारणा पण होते मार्केटमध्ये पण.
हा हा.
आणि फार.
हे जुलै महिन्यामध्ये 23-24 तारखेला मी तारीख सांगितली होती की ज्यावेळेस जो बाजार मंदीत असताना तारीख 1 ऑगस्टला बाजार जसा ऑगस्ट उजेडेल तसा रेट हा वाढलेला असेल, त्याच्यानंतर 10 ऑगस्टच्या पुढे रेट वाढलेलाच असेल.
हो. हा हा हा. हा बरोबर आहे. ऑगस्ट. हो हो, बरोबर आहे.
म्हणजे हे ठाम विश्वासानं आपण ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस तुम्ही थोडासा विचार केला पाहिजे. मी माझ्या फायद्यासाठी नाही बोललो, तुमच्या फायद्यासाठी बोललेलो आहे.
हो बरोबर.
आणि ह्या वस्तुस्थितीमध्ये आपल्याला कोणतरी मध्ये बांगलादेश किंवा हे पाऊस ह्याच्यामध्ये रेट खाली येतील हे फसवत होतं.
आणि बरोबर.
हा, पण शेतकऱ्यांना मी सांगितलं अजिबात रेट 10 रुपयांनी उतरले, अजिबात 1 रुपया नाही, 10 आणि वाढले पाहिजे, उतरायचं नावच नाही काढायचं आता.
हा बरोबर.
हे लोकांना घाबरत होते हे व्यापारी जागेवर.
हो
असो बऱ्यापैकी आता तुम्ही काय ना मार्केटचा अनुभव घेतला ना, आपण कुठेतरी तरुण मुलं ह्या व्यवसायात येताना काहीतरी करिअर करू पाहतोय तर थोडासा अभ्यास आपण झाला केला पाहिजे.
हो हो हो.
नाही ना सर, माझे पण इंजिनिअरिंग, ऍक्च्युअली इंजिनिअरिंग झालेले, पण या क्षेत्रात वळालो मी डाळिंबाच्या.
हा
आणि त्यानंतर सर्चिंग व्हिडिओ वगैरे, आणि त्यातल्या त्यात आपलं मार्केट जे आहे, ते सोडून खरंच कोणत्याही कुठं मार्केटला गाडी जर लावली किंवा कॅरेट जर खाली केले ना, एवढा भारी रेट आणि हा न्याय नाही मिळू शकत सर.
हा हा. अच्छा, <laughs> नाही असं काय नाही, जो तो त्याच्या त्याच्या पद्धतीने न्याय द्यायचा नक्कीच त्या त्या मार्केटला प्रयत्न करतो, पण आपली नाशिक आणि पुणे.
हो हो. नाही, परंतु ऍक्च्युअली सर होतं काय माहितीये का, आता राहतं मार्केट मला जवळ आहे, समजा 20 किलोमीटर इथनं, परंतु जे राहतं मार्केटला समजा वरचे जे तुमचे समजा 2-3 कॅरेट निघतात, 500 प्लस जे ग्रॅमचे प्लस जे फळ आहे ते फार मार्केट ते 250 275 पर्यंत काढतील, पण पाठीमागचं जे आहे ना ते सरासरीमध्ये इतकं डाऊन करून टाकतात की ते त्यानंतर पाठीमाग समजा हे 5,000 रुपये कॅरेट निघालं एक नंबर मालाचं, त्याच्या पाठीमाग कमीत कमी 4,000 निघायला पाहिजे किंवा 4.5 किंवा लयच कमी झालं 3 पर्यंत, पण ते डायरेक्ट 2च्या खाली घेऊन येतात.
हा बर बर. हम्म हम्म.
ग्रेड नंबर 2 आहे, ग्रेड नंबर 3 चे, मग ते पूर्ण डाऊनच करून टाकतात.
पहिली गोष्ट, कोणतंही मार्केट आपल्याला कमी देण्याचा प्रयत्न करत नाही, पण तिथल्या तिथल्या परिस्थितीनुसार तिथले तिथले रेट निघत असतात.
हा
त्यामुळे आपण कोणत्या मार्केटला नावं ठेवण्यापेक्षा आपल्याला जे मार्केट पटल त्या मार्केटचा मोकळा सर्वे केला पाहिजे.
हा. हो बरोबर.
मी म्हणत नाही की पुणे मार्केट खराब आहे का चांगलं आहे, सोलापूर चांगलं आहे का खराब आहे, किंवा नाशिक चांगलं आहे खराब आहे, हे तुमच्या नजरेत चांगलं वाटलं पाहिजे.
हो.
जर एक हे जर मार्केट खराब आपण म्हणलो तर हे मार्केट चालली नसती, मार्केट चालतात.
नाही, चालतात, बरोबर आहे.
पण आपण अभ्यास केला पाहिजे, आपल्याला पुढे जायचं.
हो बरोबर बरोबर.
कारण तुम्ही तुमच्या नजरेत टिपलेलं आहे तसं प्रत्येकाने टिपलं पाहिजे. आणि आम्ही आमचंच मार्केट चांगलं हे म्हणण्यापेक्षा आमच्या मार्केटला मोकळं आहे हे आम्ही नेहमी बोलतो.
हो. हा बरोबर आहे.
हो हो हो,
इथपर्यंत तुम्ही शेवट पण व्हिडिओ कोणाला पण सांगता की आमच्याच मार्केटला माल आणा असं काही नाही, कुठं पण विका, फक्त व्यवस्थित एक सरासरी बाजारचा अंदाज घेऊन.
कधीच नाही बोललेलो. हा हो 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 हो. कारण
नाही पण माझा जो माल आहे ना सर, मी एवढं गॅरंटेड सांगतो, मी 100%, 101% मी माझा जो पूर्ण माल आहे तो नाशिक मार्केट सोडून, आपलं मार्केट सोडून कुठं देणार नाही यानंतर.
आता तुम्ही एवढी विकू नका, कुठंच विकू नका. आणि KD Chaudhari FRUITX नाव तुम्ही सगळ्यांना सांगा की बाबा एकदा त्या मार्केटला मोकळं जाऊन या.
हो
तुम्हाला भीती वाटली तर एकदा खात्री करायसाठी जा, आणि काही अडचण वाटली तर माझा नंबर युट्यूब चॅनलवर आहे, कधी मला फोन करायला सांगा.
हो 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 सर.
हा, आणि तिथली व्यवस्था ही तुम्हाला पटण्यासारखीच आहे.
हो हो हो.
तिथं काय उणीव वाटली आपल्याला की तिथं सुधारणा केली पाहिजे आपल्याला?
नाही काहीच नाही सर, कारण मी ऍक्च्युअली मुक्कामी आलो होतो ना, झोपण्याची वगैरे एकदम व्यवस्थित, सगळे जे जे काय फॅसिलिटी आहे सगळे अवेलेबल तिथं.
हा, झोपण्याची व्यवस्था, संडास बाथरूमची व्यवस्था संपूर्ण तुम्हाला मिळाली.
टोटल टोटल हो हो, ते पण आहे.
माल सुरक्षा जी आपल्याला करण्याची गरज नाही, माल कोण उचलून नेईल याची भीती नाही.
नाही, बिलकुल नाही, अजिबात नाही.
सीसी कॅमेरे वगैरे सगळे तुम्हाला तिथं पाहिजे.
हो टोटल हो. आणि ग्रेडिंग पण मशीन वरती, ते फार छान वाटलं सर मला, ग्रेडिंग आपली मशीन वरती.
या जवळजवळ 1.5-1.75 करोड रुपयाच्या मशीन आपण लावलेल्या आहेत की त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा अचूक माल तो वजनाने साईट व्हावा आणि <clears throat> लिजिंग सुद्धा त्या असेल त्या त्या पद्धतीने साईटला ऑटोमॅटिक माल होत होतो.
हो हो
देशात पहिला धाडस केलेला K.
हो. आणि
D. Chaudhari आहे की ज्या ठिकाणी अत्याधुनिक यंत्रसामुग्री वापरली गेलेली.
हो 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 बरोबर.
तुम्ही आता इंजिनिअरिंग शिकलेली मंडळी आहात. आता जे अडाणी शेतकऱ्याचा जमाना संपत आलेला आहे, आता सुशिक्षित शेतकऱ्याचा जमाना आलेला आहे.
हो हो
त्यामुळे आपण डिजिटल मार्केटकडे वळलं पाहिजे.
हो बरोबर.
बरोबर का नाही? आता तुम्ही शेजारची मार्केट सोडून एवढ्या लांब येत आहे, सुद्धा जबाबदारी वाढते ना.
हो हो बरोबर आहे सर.
बरोबर आहे. ठीक आहे, ठीक आहे. बरं वाटलं तुम्ही बोलून आणि हा अनुभव घेतला आणि उद्याच्या नवीन पिढीला काहीतरी प्रेरणा देणारा ठरला. आणि तुम्ही आज मला सांगितलं 120 नी जागेवर मागितलं तर 144 रुपये तुम्हाला रेट पडला.
हो हो बरोबर.
खरं तर 120 नी घेऊन तुमच्या हातात तो 100 105च पडला असता, कारण त्यांनी रिजेक्शन केलं असतं.
हो बरोबर. रिजेक्शन काढला असं.
हा, म्हणजे 144 म्हणजे साधारण तुम्ही 30-35 रुपये किलोची वाढ झाली तुमची.
हो.
कारण तुम्ही 120 आणि 144 ची तुलना करू शकत नाही, कारण 120 मधून तुमचा माल रिजेक्शन झाला असता तो
रिजेक्शन निघणारच होता 100%. हो
हा म्हणजे 105 रुपयाच्या आसपास आपण ऍव्हरेज पकडूया, 15 रुपयांनी रेट घसारला.
हो हो.
पण ज्यावेळेस 35 म्हणजे 700 रुपये तुमचे
म्हणजे मी तो तुम्ही म्हणता तेच अंदाज केला, म्हणजे मला 150 रुपये माल तिथं आणून खर्च वजा जाता 150 रुपये मला अॅक्युरेट समजा जागेवर देण्यापेक्षा 150 रुपये मला पडला.
बरोबर आहे, बरोबर आहे, खर्च जाऊन बरोबर आहे, बरोबर आहे. पण आज तुम्ही समाधानी आहात. असे अनेक शेतकऱ्यांना आपल्याला समाधानी करायचे. एक शेतकरी समाधानी करून किंवा आमच्या आता तुम्ही आमच्या मंगेश शेटची काय सांगितली ते तुम्ही चर्चा माला जवळ गेल्यावर सांगितलं होतं का मालाच्या अगोदरच सांगितलं होतं की माल विक्रीची जी तुम्ही शंका असली केली होती?
हो हा नाही, ते आले ना ज्यावेळेस लिलावाला आले ना त्यांना म्हटलं, मग त्यावेळेस सांगितलं होतं, पण ते म्हणे तुमचं तोंडाकडे बघून बिलकुल नाही म्हणे, तुमचा माल बघून लिलाव होईल म्हणे इथं.
म्हणजे त्यांनी तुमच्या मालाकडे गेले पण नसते, तिथूनच सांगितलं असं तुम्ही काळजी नका करू, तुम्ही उभं राहा.
हा हा बरोबर.
आणि त्यांनी तुमचा माल पण बघितला नसेल आणि तुम्हाला त्याचा चांगला न्याय मिळाला.
हा तुमचं तोंडाकडे बघून बिलकुल नाही, व्हिडिओ पण काढून घेतलेला आहे मी ऍक्च्युली. तर ते जे बोलले ना त्यावेळेस तो व्हिडिओ पण काढून घेतला, ते म्हणे तुमचं तोंड बिलकुल तुम्ही मी तुम्हाला नाही ओळखत म्हणे, तुमचं मालाला ओळखेल म्हणे.
बर बर बर. येस, हेच महत्वाचं आहे, कारण तुमची ओळख जर आम्ही धरली तर पर्सनॅलिटी झाली.
बरोबर आहे.
हा, त्यामुळं उद्याच्याला आपण नुसता चेहरा बघून माल विकण्यापेक्षा किंवा अमुक अमुक शेतकऱ्याचा त्याचा मालाला बघून आपण विकलं पाहिजे.
बरोबर आहे.
आणि हे मंगेश शेठचं पहिल्यापासून धोरण चांगलं आहे, त्यामुळं काही सगळे तिथले निर्णय घेताना ते अचूक घेतात.
हो
त्यामुळे आम्ही पण जबाबदारी सोडताना या टीम वर्कला तिथं जबाबदारी देत असतो आणि तिथं कुठलीही काय अडचण आली तरी तुम्ही त्यांना बिनधास्त सांगा, काही अडचण नाही.
हो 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 सर, चालेल सर. हो.
हा, आणि तिथं दुसरा आमचा अविनाश चौधरी पण असेल, त्यांनाही त्याच पद्धतीची विक्री करतो, त्याला पण तुम्ही सांगू शकता, काही अडचण नाही.
बर. हो सर, चालेल सर. हो हो.
चालेल चालेल, खूप खूप धन्यवाद.
हो.
आपण या ठिकाणी येऊन आज नाशिकला चांगल्या पद्धतीने माल विकला याचं समाधान केलं आणि झालं आणि मला तुम्ही फोन केला त्याबद्दल तुमचा खूप खूप आभारी आहे.
चालेल हो.
ठीक ठीक.
धन्यवाद.